तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आपण सगळेच आपल्या आरोग्यासाठी आणि सुंदर दिसण्यासाठी आहार आणि व्यायामाचं महत्त्व चांगलेच जाणतो. पण फक्त चांगलं खाणं किंवा व्यायाम करणं पुरेसे नसतं. आपण जे खातो ते व्यवस्थित पचणं हेही तितकंच गरजेचं असतं. कारण आयुर्वेद सांगतो की कुठल्याही रोगांचा मूळ हा तुमच्या मंद अग्नीमध्ये असतो. म्हणजे आपल्या पचनशक्तीचा तोल बिघडला की शरीरामध्ये अनेक समस्या उद्भवतात. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पचनशक्ती कमकुवत झाली आहे का हे कसं ओळखायचं, पचनाचा त्रास औषधाशिवाय कसा दूर करता येतो आणि पोटाच्या जवळजवळ सर्व तक्रारींवरती उपयोगी पडणारं एक खास घरगुती पाचक चूर्ण कसं तयार करायचं, यासोबत हे चूर्ण कोणत्या तक्रारीसाठी कोणत्या पद्धतीने घ्यायचं याचाही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हे उपाय पोटाशी संबंधित प्रत्येक समस्येत तुमच्यासाठी अत्यंत उपयोगी ठरतील. मित्रांनो, चला तर मग वेळ न घालवता विषयाला लगेच सुरुवात करूया. आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये आपण खाण्यावर खूप लक्ष देतो. ताजं अन्न, पौष्टिक पदार्थ, वेळेवर जेवण, पण हे सगळं खरंच फायद्याचं ठरतं का? याचं उत्तर आपल्या पचनशक्तीमध्ये दडलेलं आहे. आयुर्वेदामध्ये जठराग्नीला म्हणजेच पचनशक्तीला जीवनाचा खरा आधार मानलं गेलं आहे. कारण आपलं शरीर फक्त खाल्लेल्या अन्नावर नाही तर त्या अन्नाचं नीट पचन होऊन त्यातून मिळालेल्या पोषणावरती चालत असतं. जेव्हा अन्न पोटात जातं तेव्हा ते फक्त पोटभर जेवण राहत नाही, तर त्याचं रूपांतर दोन वेगवेगळ्या भागात होतं. एक भाग असा असतो जो शरीरासाठी उपयोगी ठरतो, ज्याला आयुर्वेदामध्ये सार भाग असं म्हटलेलं आहे. हाच सार भाग आपल्या शरीराला आवश्यक ऊर्जा, पोषण आणि सात धातूंची निर्मिती करण्याचं काम करतो. यामध्ये असलेले रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र हे धातू शरीराच्या प्रत्येक कार्यामध्ये हातभार लावतात. दुसरीकडे उरलेला कीट भाग शरीरातून बाहेर टाकला जातो, त्यामुळे शरीर शुद्ध राहतं. या सार भागामधून फक्त धातूच नाही तर त्वचा, केस, नखे यासारखे उपधातू देखील तयार होत असतात. त्यामुळे आपलं शरीर बाहेरून आकर्षक दिसतं आणि आतून बळकट राहतं. आणि म्हणून पचनशक्ती ही आपल्या आरोग्याची खरी गुरुकिल्ली आहे आणि ती सक्षम असेल तर प्रत्येक घास आपल्याला नवीन ताकद आणि निरोगीपणा देत असतो. जर अन्न नीट पचलंच नाही तर शरीरात हळूहळू अशा द्रव्यांची निर्मिती होते जी शरीरासाठी विषासारखी काम करतात. यालाच आयुर्वेदामध्ये आम असं म्हटलं जातं. हे आम शरीरभर पसरल्यावर अजीर्ण, बदकोष्ठता, गॅसेस, लघवीचे विकार, अंगात जडपणा, थकवा किंवा अगदी घामाला येणारी दुर्गंधी अशा त्रासांचा अनुभव येतो. मित्रांनो, हे फक्त शारीरिक पातळीवरच नाही तर मानसिक स्थितीलाही प्रभावित करतं. मन सतत उदास, अस्वस्थ किंवा चिडचिड होण्याचं एक मोठं कारण म्हणजे अपचनातून तयार झालेला आम.
आयुर्वेदिक वैद्य सांगतात की आपली जीभ ही आपल्या पोटाचा आरसा आहे. सकाळी उठल्यावर जिभेवर पांढरट किंवा पिवळसर थर दिसत असेल किंवा भूक लागत नसेल, खाल्ल्यावर लगेच पोट जड वाटत असेल किंवा शौच नीट होत नसेल तर हे सर्व लक्षणे पचनशक्ती कमकुवत झाल्याची असतात. मित्रांनो, अशा वेळी फक्त औषध घेऊन उपयोग होत नाही, तर आपल्या आहार पद्धतीत आणि जीवनशैलीत बदल करणं आवश्यक असतं. पचनशक्ती सुधारण्यासाठी काय खावं, कधी खावं आणि किती खावं याची माहिती असणे गरजेचं आहे. कारण योग्य पद्धतीने अन्न प्रक्रिया झाली तर शरीर पोषित राहतं आणि रोग जवळ येत नाही. त्यामुळे मित्रांनो, पोटाचं ऐका आणि जिभेच्या संकेताकडे दुर्लक्ष करा. आपण जेव्हा थाळीसमोर बसतो तेव्हा पचनाची सुरुवात प्रत्यक्षात तोंडापासून होते. जेवण नीट चावून खाल्लं की लाळेतील एन्झाईम्स लगेच अन्नातील स्टार्चवरती काम करायला सुरुवात करतात. त्यानंतर हे अन्न इसोफॅगसद्वारे जठारापर्यंत पोहोचतं. जठारामध्ये हे अन्न पोहोचल्यानंतर त्यामध्ये असलेले hydrochloric acid, pepsin, bile juice आणि इतर स्राव एकत्र येऊन अन्नाचं बारकाईनं घुसळण करतात. त्यामुळे अन्न पुढच्या टप्प्यासाठी तयार होतं. पण जर आपण घाईघाईत जेवलो, टीव्ही बघत किंवा गप्पा मारत जेवलो, जास्त प्रमाणात अन्न खाल्लं किंवा जेवताना पोटभर पाणी प्यायलो, त्यामुळे ही नाजूक प्रक्रिया इथे विस्कळीत होते. पाचक स्राव पातळ होतात आणि जेवण नीट पचण्याऐवजी अर्धवट राहून जातं आणि ते सडायला लागतं. आयुर्वेदामध्ये सांगितलेला जठराग्नी अशावेळी मंदावतो आणि जठरात तयार झालेले हे अपूर्ण पचन हळूहळू आम रूपानं शरीरभर पसरतं. परिणामी पोटात जडपणा, ढेकर, गॅसेस किंवा अजीर्णसारखे त्रास वारंवार जाणवतात. म्हणून खाणं ही फक्त भूक भागवण्याची प्रक्रिया नसून प्रत्येक घास हळूवार चावून शांतपणे आणि योग्य प्रमाणात घेणं ही खरी आरोग्याची गुरुकिल्ली आहे. मित्रांनो, अन्नाचं पुढचं आणि महत्त्वाचं पाऊल लहान आतड्यात घडतं. इथेच खरं तर पचनाचा गाभा आहे, कारण याच ठिकाणी अन्नातील जीवनसत्व, खनिज, प्रथिन, कार्बोहायड्रेट्स आणि फॅट्स यासारखी आवश्यक पोषक तत्व रक्तात शोषली जातात. या पोषणामुळे आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीला काम करण्याची ताकद मिळते. उरलेला अन्नभाग मोठ्या आतड्यामध्ये जातो, जिथे पाणी शोषलं जातं आणि हळूहळू मल तयार होतो. ही संपूर्ण प्रक्रिया सुरळीत राहण्यासाठी किंवा चालण्यासाठी शरीर हलत राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर आपण दिवसभर खुर्चीत बसलो, व्यायाम टाळला किंवा हालचाल केलीच नाही तर पचनक्रिया मंदावते. परिणामी पोट फुगणं, वारंवार गॅस होणे, तोंडाला दुर्गंधी येणे, भूक मंदावणे आणि आळस सतत जाणवणे असे त्रास निर्माण होतात. त्यामुळे जेवताना शांत मनानं अन्न नीट चावून आणि पोट थोडं रिकामं ठेवून खाणं हा सर्वोत्तम उपाय आहे. जेवताना थोडं पाणी चालतं, पण जेवल्यानंतर लगेच भरपूर पाणी प्यायल्यास पाचक रसाचा प्रभाव कमी होतो. मित्रांनो, आता आपण पचन सुधारण्यासाठी काही घरगुती उपाय कोणते आहेत ते पाहूया. मित्रांनो, जेव्हा पोट व्यवस्थित काम करत नाही तेव्हा सर्वात आधी आहार हलका करणे आणि कोमट पाणी पिण्याची सवय लावणे गरजेचे आहे. कारण जड, तेलकट किंवा मसालेदार अन्न अपचन अधिक वाढवतं. हलका आहार आणि कोमट पाणी पोटाला आराम देतात. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये तर घरगुती उपायांना खूप महत्त्व देण्यात आलं आहे आणि त्यातलं एक सोपं आणि अत्यंत प्रभावी साधन म्हणजे धने, जिरे, ओवा आणि बडीशोप यांचं चूर्ण तयार करणे.
हे चारही घटक नैसर्गिकरित्या पचन सुधारतात, गॅस कमी करतात आणि पोट हलकं ठेवतात. यासाठी त्यांना हलकं भाजून सैंधव मीठ घालून बारीक करून चूर्ण तयार करावं. मग हे चूर्ण जेवणानंतर अर्धा चमचा कोमट पाण्यासोबत घेतलं तर पोटाच्या समस्या खूप प्रमाणात आटोक्यात येतात. विशेषतः गॅसेस जास्त होत असेल तर जेवणाआधी आपल्या रसासोबत हे चूर्ण घेतल्यास परिणाम अधिक वेगाने दिसतो. इतकंच नव्हे तर वजन कमी करण्यासाठी हे मिश्रण उपयुक्त ठरतं. उपोषापोटी सकाळी आणि रात्री झोपण्यापूर्वी घेतल्यास हळूहळू शरीरातील चरबी कमी होऊ लागते. असं हे साधं पण ताकदीचं औषध नियमित वापरल्याने पचनशक्ती मजबूत राहते, भूक चांगली लागते, पोट हलकं वाटतं आणि शरीर नेहमी ताजेतवानं राहतं. मित्रांनो, पचन सुधारण्यासाठी अजून एक अतिशय सोपा आणि प्रभावी घरगुती उपाय म्हणजे हिंगाचं पाणी. हिंग आपल्या स्वयंपाकघरात रोज वापरला जाणारा मसाला असला तरी त्याचे औषधी गुण फार विलक्षण आहे. हिंग नैसर्गिकरित्या वातशामक आहे, म्हणजेच पोटातील गॅसेस बाहेर टाकून जडपणा हलकं करण्याचं काम करतो. एखाद्या दिवशी जेवल्यानंतर पोट फुगल्यासारखं वाटतं, ढेकर येत नाही किंवा पोटात मुरडा येतो, तेव्हा एक ग्लास कोमट पाण्यामध्ये चिमूटभर हिंग, थोडंसं सैंधव मीठ घालून घ्यावं. काही वेळातच आपल्याला आराम जाणवतो. हिंगाचं पाणी पचन रसांना सक्रिय करतं आणि अन्नाची हालचाल आतड्यात सहज होते. इतकंच नाही तर अपचनामुळे होणारी डोकेदुखी, तोंड कडवट होणे किंवा सतत ढेकर येणे यासारख्या तक्रारींवरतीही हिंगाचा उपयोग होतो. लहान मुलांना वारंवार पोटदुखी असेल तर त्यांच्या पोटाभोवती हिंगाचा लेप लावल्यास देखील फायदा मिळतो. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये हिंगाला उत्तम दीपक असं म्हटलं आहे, म्हणजेच जठराग्नी जागृत करणारा घटक. म्हणून रोजच्या स्वयंपाकघरात डाळी किंवा कडधान्यामध्ये हिंगाचा वापर केल्यास गॅसेसचा त्रास कमी होतो आणि जेवण हलकं वाटतं. हा उपाय इतका साधा आहे की कुठलाही वेगळा खर्च न करता थोडासा हिंग वापरून पोटाला मोठा आराम मिळतो. त्यामुळे मित्रांनो, हिंगाचं पाणी हे पचन सुधारण्यासाठी घरच्या घरी सहज करता येणारा नैसर्गिक औषध आहे. त्यामुळे मित्रांनो, पोटाच्या तक्रारींवरती रासायनिक औषध घेण्याऐवजी किंवा त्या शोधण्याऐवजी सोपे घरगुती उपाय अंगीकारा आणि स्वतःला निरोगी ठेवा. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा तुम्हाला भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित हास्य करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.